प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका नीता नाईक यांच्या बदलीला पालक शिक्षक संघटना आणि माजी विद्यार्थ्यांनी विरोध केला. पीटीए आणि माजी विद्यार्थ्यांनी बदलीचे आदेश रोखण्यासाठी एडीआय कार्यालयात धडक दिली.
हायस्कूल टिचर ती कंप्लेन करता आमच्या अगेन्स्ट, पेरंट्सां भडकयता, मागीर टॉयलेट ती आमकां यूज करपाक दिना. ती डायरेक्ट सांगता तुमची निता मॅडमीक सांग म्हणटा दुसरो टॉयलेट बांद. लेडीज इल्ली इल्ली भुरगीं आसा फाटल्यान सोरोप भोंवता आनी कितें करता अशी भरपूर आमकां थंय इंजुरी आहा भुरग्यां खातीर आनी वयल्यान वचपाक सारकी वाट ना, सगळें पॅक आसा. ती म्हणटा तुमची पेरंट्स टिचरीक सांग दुसरी टॉयलेट बांद म्हणून. आमी कितें जालें, आमी ती दुसरी बांदूंक शकना न्ही, आमी आतांच हॉल तयार केला अशें म्हूण तिका आमी सांगलें, आमी बांदतली अशें अशें करून ती सामकी एक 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 आर्ग्युमेंट तयार करता आनी भुरग्यांक अशी हें करता जशी ती रुमान व्हरता आनी तुका निता टिचरीन सांगलां, तुका आनी कोणी सांगलां, अशी ती भुरग्यांक व्हरून ब्लेम करता. सामकी एक सारकी हें करून दिता आनी ती पेरंट्स वयता घरा सांगता. अशें करून करून ती सामकी आमचे अगेन्स्ट हें करता. मागीर
सो तुमी आतां आयज कित्याक लागून येयल्ले हांगासर?
हय, ना ना, मेन मुद्दो तुमकां कळना पळय, थंय हायस्कूल आनी प्रायमरी स्कूल
हय, करेक्ट.
प्रायमरी स्कूल
असो इश्यू थंय.
नांव सांग स्कुलाचें आनी हाजें तें.
आं, गोवा जुना
जुना बाजार.
जुना बाजार शाळा.
बाजार प्राथमीक शाळा. आमी थंयचे माजी विद्यार्थी. आमी पयली दुसरी संगम बेकरीच्या वयर आमची शाळा आशिल्ली आनी तिसरी चवथी आमी थंय बांदले. तेन्ना ती नळ्याची शाळा, चारूच वर्ग आशिल्ले थंय. आनी जेन्ना ते शाळा मोडून थंय हायस्कूल बांदलें न्ही, बिल्डींग बांदली न्ही, हायस्कूल मागीर जालें, बिल्डींग बांदून पांचवी वर्ग थंय मागीर सुरू जालो. पूण ती मोडटा आसतना थंय प्रायमरी स्कुलूच म्हणून मोडलें आनी मागीर तेजें हायस्कूल जालें. पूण आतां थंय कितें जालां, थंय विशय कितें जाला, ते हायस्कूल आनी ते झगडटा थंय आपली प्रॉपर्टी अशी करून झगडटा थंय आनी भितूर थंय राजकारण जालां सद्या भितूर थंय, कळ्ळें न्ही. सो आतां ही निता टिचर आसा पळय न्ही, ती सगळ्या भुरग्यांक थंय बरें शिकयता, तेंच्या पेरंट्सांक बरोबर घेवन बरें फुडें वयता. सो तांकां थंय ती नसय जाल्या म्हणून ती आतां तेणी सांगलें तशें ते भुरग्यांचेर कितें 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 नाका आशिल्ले आरोप करता, हॉल बंद करता आनी कितें म्हणून अशें म्हणून अशें विशय तेजो, कळ्ळें न्ही.
आनी तुमी बरी जी शिकयता टिचर, तिणें इतले वर्सां म्हाका एकशे धा स्टुडंट करप म्हणल्यार फकाणां न्ही. एकशे धा स्टुडंट कॅपेसिटी ह्या भुरग्यांची आसा सद्या. तिका हें ट्रान्सफर करपाक सोदता कारण हें राजकारण आसा, म्हाकाय खबर आहा. थंय जी हायर सेकंडरीची प्रिंसिपल आसा बाय उर्मिला बर्वे देसाय, ही ही राजकारण मोठें करता. हिका खरी ट्रान्सफर करपाची, हिका अजून ट्रान्सफर करिना कित्याक तें म्हाका सांगपा जाय. हांव आतां काडटलो कारण तिजेर केस आसा पॉक्सो. पॉक्सो मिन्स कितें, एक अपंग भुरगो थंय शिकतालो, मतिमंद भुरगो, त्यो तेजें नांव म्हजे कडेन आसा ती मयेकार भुरगो. त्या भुरग्याक हेणें मारून थंयच्यान काडलो आनी तेच्या पेरंट्सांनी तेजेर कंप्लेन दिल्या, ऑलरेडी कोर्टान आसा. अशा परिस्थिती हिका थंय कित्याक दवरले ती म्हाका जाय. ती ती शाळा जी आहा ती आपली प्रायवेट प्रॉपर्टी म्हणून वापरता. तिजें नांव जर तुमी वचून पळयत, तिणें आपलें नांव तेजेर घातलां. एडमिनिस्ट्रेशन ऑफिस म्हणल्यार जाता, पूण तिणें आपलें नांव घालून तें दीस is office of तिजें सो एंड सो कितें म्हणटा ती. टॉयलेट भुरग्यांक ती क्लोज करता. ल्हान भुरग्यांक तुमी टॉयलेट हाडोवपाक शकता? आज खंयच्या फायव स्टार हॉटेलाचो गेल्यार तुका टॉयलेटी कोणी हाडोवपाक शकना, हो कायदो आसा, पूण ल्हान भुरग्यांक ती टॉयलेट वचपाक दिना. हाचें कारण कितें म्हाका जाय. आनी तिणें आपल्या खारगे थंय आपल्यान बूक बरयलो, तिणें रिलीज केला आपल्या त्या ऑफिसान. एका गव्हर्मेंटाक जे ऑफिसर आहा ताका आपल्याच ऑफिसाक प्रायवेट बूक रिलीज करपाक मेळटा म्हाका जाय. आनी मेन म्हटल्यार ह्या स्कुलान सद्या पेंटींग चालू आसा. पेंटिंगाचें टेंडर बी सगळें घेतलां, पूण पेंट कोण मारता? भुरगे मारता.
भुरगे मारता. ती सांगता ही एक्स्ट्रा एक्टिविटी. एक धा वर्सां पयलीं ह्याच हायर सेकंडरीच्या प्रिंसिपलाक, स्टाफाक हांवें फोंडा पुलिशेन उबे केल्ले. कारण कितें तर व्हडले व्हडले आरमारी गोदरेजच्यो त्यो बांक हे भुरगे फर्स्ट फ्लोरार सकयल हाडटाले. हांवें विचारलें कितें ना एक्स्ट्रा, हांवें ही एक्स्ट्रा एक्टिविटी ही हमाली म्हणलें, ही हमाली हांव करपाक दिवपा ना. आनी हांव घरा कडेन गेलो, परत स्टार्ट केलें, हांवें पुलिसां आपयले आनी तांकां डायरेक्ट हाडले. ही मागीर रडपाक लागली. तर हे खुबश्यो भानगडी ते इस्कॉलान चलता, ह्यो बंद जावपाक जाय. आनी म्हजी मागणी आसा की बाय निताक ही आमची प्रायमरीच्या तिका ट्रान्सफर करची न्ही, तिका थंय दवरची. जर तुमकां दिसता शाळा चलच्यो जाल्यार तिका ते परत हाडची आनी दवरची, कारण ते खरेंच एक हुशार विद्यार्थी म्हज्या टायमार आशिल्ले, अजुनूय ते हुशार शिक्षक म्हूण आहा आनी ते भुरग्यांक वयर काडटा म्हाका गॅरंटी आहा. आनी ती कोण मॅडम आहा ती मिस्ट्रस व्हडली, तिका ट्रान्सफर करूंकच जाय. ही आमी घेतले. तिजें नांव उर्मिला बर्वे देसाय म्हणून. तिका ट्रान्सफर जावपाकूच जाय.
ती जावना ट्रान्सफर, तिजी ट्रान्सफर जावना
तिची ट्रान्सफर जायना, पण हिची ट्रान्सफर जाता. ती पॉक्सो केसीन आसा, पूण ती थंय आसा.
ती हायस्कुलाक ती हायस्कुलाक.
हायस्कूल.
ती कशी ती म्हाका जाय.